<laughs> कोणाजवळ आला बा बाबू? आ वयकला का मले? तू तर भुलला अशील. आ ही बुढी दिसते तर वयकीची, पण कोण होईल असं वाटते का बा बाबूले? आ <laughs> अरे मी तुझी आजी. यात भुलला भुलला मले, बुद्धी चालली गेली तर आलीच नाही आणि चाटत दिली बुढीनं. <laughs> याद आली रे तुमची, म्हणलं चाल जाऊनच येतो. <laughs> अ मावशी तो काय ओळखीन आता? हा तू गेली तर आलीच नाहीस ना तशी. बरं घरी दादा वहिनी कसं काय आहे? समजे चांगले आहेत हो. <laughs> मस्त आहेत. किती दिवसाची येतो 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 म्हटलं, बाय राखीच्या पहिलेच म्हणून जातो म्हटलं, रक्षाबंधनच्या पहिले एकदा सिटीच्या घरून येतोच जाऊन. मग काच हो हे बाय यायचं वावरातल्या लेकराचं काही ना काही काही ना काही सुरूच राहते. आणि मग हे लाईनी गेलती, तिला आराम चांगला होता माय बाई, तर मग ते गेलती, मग मला ते घरी नाही, मग लय पंचायत होते, मग थांबली. मोठीच्या भाऊ लय घर होते ना बा, आता दोघी असल्या की एकमेकीचं करतात, मा काही एवढं अडत नाही मग. पण एक गेली की मग एकीच्या भरोशावरच पडते, म्हणून थांबली. मग मग आता ती आली, तिला जरा बरं वाटते, तर म्हटलं मग मी काही नाही माय दोन तीन दिवसासाठी येतो म्हटलं शिटूच्या घरून, जा म्हणत. हो दोघे म्हणत जा म्हणत, आई काही घरून नाही. हो का मावशी? <laughs> चांगलं आहे वहिनीचं नाही, बरं झालं, चांगलं आहे ना. हो हे पाय मी काय म्हणतो, आता जास्त दिले म्हणा काम नका करू, आराम करा. डॉक्टरनं आराम सांगितला ना, मग आरामच करू दे. हो माय बाई, आपल्या सांगायचं काम नाही, दोघी देराण्या जेठाण्या अशा राहतात म्हटलं शिटू. हो मोठी लय काळजी घेते बरं तिची, काले उगाच. हो जास्त आता तिच्या भरोशावर धंदा ठेवून नाही राहिली लगे. अं, पहिले तरी हे करे, मी सांगतो तुले, पहिले जशी लाईनीचं लग्न झालं की नाही, हे मोठी अंग काढलं होतं धंद्यातून, पण जसं तिले दिवस राहिले आणि ते आराम सांगला तर लागे आता तिच्या भरोशात धंदा ठेवत नाही, अं, पुढे पुढे करून टाकते, राहू दे म्हणते, धुणं धुऊ देत नाही तिले, म्हणते राहू दे, तो आहे धुतो मी, माय धुतो मी, मग तू अं, कणिक भिजून देते तिले, म्हणजे तू पोळ्या लाटत बस, बरं आहे ना सोपं सोपं हे, मग पोळ्या लाटते, त्याच्यात ती भाजी करते आणि हे मोठी सबन वदरलं करते. हो मस्त राहतात दोघी जणी, मला काही घर नाही. हो ना, चांगलं आहे ना. हो त्याचं त्याच्यातच चांगलं राहून राहिला ना, तर पहिले भले ठासठूस ठासठूस करत नाही आपल्या डोक्याला ताव. <laughs> लाईनीच्या एकूण भाग घेतला तर मोठीला राग, आणि मोठीच्या एकूण भाग घेतला की लाईनीला राग. आता ते त्याच त्या मनानं चांगला राहतात, आपल्या जीवाला घर नाही. <laughs> ते तर आहेच मावशी, बरोबर आहे. <laughs> तुला सासूबाई कुठे गेल्या बाई? आई कोठ्यात गेल्या होत्या. हा ते अं, अं, मला ते काही विंधन आणायचं आहे का काय माहीत. असं का? हा, असं असं पाणी गिनी तपायला चूल पेटवत असताना नाही? हो पाणी तपवायला कधी कधी बाबाला आमच्या चुलीवरची भाकर पाहिजे, चुलीवरचं वरण पाहिजे, तवलीत शिजवलेलं, <laughs> मग त्याला चूल पेटवाच लागते. मग इंधन गिंधन आणून ठेवतात. असं रोज नाही अं, करत, मी तर करतच नाही म्हणा. आणि आई अं, अं, पेटवतात चूल बाबाला चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं ते वरण घट वरण, त्यात मग लाल चटणी घेऊन ते बाबाला लय आवडते, तर मग त्याच्यासाठी मग पाहिजे तर आणतात. आज आभाळ आलं ना आणि इंधनही संपलं होतं, तर इंधन आणायलाच गेल्या.
अहो माय किती सुरूच लागते चुलीवरचं जेवण. पण तुम्हाला कोणा सांगा, चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं घट वरण शिजेल, त्याच्यात मस्त लाल मिरचीची चटणी आ लसूण टाकून करेल, काय जेवण होते तुला सांगतो शिटू. अहो तुमचे पंचे पकवान त्याच्या पुढे फिके पडतात, पण ते तुम्हाला नाही आवडत ना माय. <laughs> नाही आई करतात तर जेवतो आम्ही सगळेजण, तसं काही नाही. मी जेवतो आत्ते मावशी, मला आवडत असं काही आवडत नाही असं नाही, फक्त ते करणं जीवार येते मला. <laughs> अहो तुळसाबाई मग तर तीच तर पाणी मुरते, आवडते सगळं पण करणं जीवार येते. <laughs> हो ना, दिले तेच म्हणून राहिली इन बाई. हा ते तेच म्हटलं अहो चुलीवरच्या जेवणाचे सर येते का हो कायले, पण ते म्हणते माझी जीवार येते म्हणते, सासूबाई करतात म्हणते मला. आता सासूबाईच्या हातापायात जोर आहे तितके दिवस करीन सासूबाई, मग तर शेवटी तिचं तिलाच करावं लागेल ना. ते तर आहेच. मग तुम्हीच तिला शिकून द्या सगळं, काही पुढे पुढे करत नका जात जो, तिले घालत जा पुढे धंद्यात, तिले बी आलं पाहिजे. येत नाही येत नाही कसं कसं येत नाही, सबन येते करायला की येतच असते. अन तुम्ही जर मागं राहत जा आणि तिले धंद्यात पुढे घालत जा. आता ऐकू शिटू तो मावशी काय सांगते आ? <laughs> अहो माहितीच असतं तिच्या सरत नाही तिचं आणि लेकराचं कोणीच धंद्यात पुढे घुशीन ते. आई करतो ना हो मी किती सगळं तर करतो. <laughs> करते करते, फक्त हे जुनं नाही येत. चूल म्हटली की आमच्या अंगावर काटाच उभा राहते. गॅस पाहिजे, गॅसवर आम्ही मस्त थापून भाकऱ्या तर मस्त करतो, पण हातावरची भाकर म्हटली की आमचं जोर असं तोंडावरचं पाणी मरते. आणि चूल म्हटली की तर मग तर बापा रे, तिले तर वाटते की मला सळायचेच चटके आहेत की काय. <laughs> आजकालच्या पोरीले तसंच आहे, चुलीवर म्हटलं की जिवारच येते त्याचे. उलट चुलीवर फर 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 स्वयंपाक होते म्हटलं त्या गॅसवर पेक्षा, आणि चवदार सुरूस त्याला जशी चव आहे ना तशी त्या गॅसवरच्या कायलेच नाही ना हो चव. माया सुना आता तुम्हाला सांगतो येईन बाई, ती माय उंजन पनीरची भाजी, सोयाबीनच्या भा वड्याची भाजी, तो काही बी करतात बाई न्याऱ्या न्याऱ्या. त्या पनीरच्या तर माय कितीकच भाज्या करतात काय सांगा माय बाई. हे बा आता म्हैस जनली की नाही, दूध गेलं तर गेलं व, नाही तर लावलं पनीर. ती बाई दूध फोडतात, त्याच्यात माय लिंबू टाकतात, उलचं पाणी, लगेच ते दूध फुट फोडतात आणि ते कपड्यानं बांधतात आणि दोन दोन तीन तीन घंटे त्याच्यावर खलबत्ते ते उठू उठू अन त्याला लागे त्याचं पनीर करतात. नाही पनीर होय आई हे, पनीर होय आई हे, आणि मारे त्याच्या भाज्या करतात. माय मा पोरायले लय आवडतात बाई, मला नाही आवडत बाई ते. येईन बाई तुम्ही काही म्हणा, मी पहिले पहिले एक दोन रोज खाल्लं, मग म्या म्हणलं बाई ते अं, आता केलं तर खास लागते. पण मला का नाही कैनाच्या वड्या झाल्या, मोकळे बेसन, हरभऱ्याची डाळ भिजून त्याचा पेंड, मुंगाची डाळ भिजवली की त्याचा गोया, ते लय आवडते. पण हे आजकालच्या पोरीले ते पनीर आणि ते काय माहिती काही माहिती नावही घेतात माय त्याचे. मी म्हणतो तुमचं तुम्हाला लखला माय बाई खात जा, मी माई एक भाकर टाकतो बाई त्यानं त्याचं काही केलं की, आणि लागे नाही जीवार आला तर वरण टाकतो आणि घट वरण लागे भाकर जेवतो मी माय. <laughs> तेच आहे मग आजकाल माहिती लय पटते ते न्यारा न्यारा, आमच्या घरी लय न्यारा न्यारा करतात. हो बेसनाचे लाडू म्हटले की मग पाक कसा करू आई, आंबूस गाऱ्या म्हटलं की मग आई कसं करू, नाही तर मग ते न्यारा न्यारा माय बाई हे लय पटायत न्यारा न्यारा कर्यात. हो त्या नया नया तसा धंदा गिंदा समदा कर. <laughs> काय माशी करतो की नाही, मै सासू कौतुकच करते मला, हाय नाही? आता कौतुक कराच लागते इन बाई, सांगा तुम्ही. हा सुनेचं सुनेच्या नावानं नाकबुष्टे हाणून बोट मोडून फायदा आहे का? सासूचा शेवटी शेवट कोण करणार आहे? सुनच. त्याच्यापेक्षा सुनीला आजपासूनच चांगलं म्हटलं तर सासूचा शेवट तरी गोड होईल नाही? हा? <laughs> I आई <laughs> काय काय करतो, जाय चहा ठेवी, जाय साजरा ठेवू चहा. हो ठेवतो. बरं इन बाई घरी कसं काय समजा चांगलं माय हे बा मागच्या बारीनच आम्हाला याद आली तुमची. आम्ही गेलतो ना माय राजून तिकडे नेलतो तर म्या म्हटलंय तो म्हणे नाही ते मावशीची सुनीले दिवस आहेत ना आराम आहे म्हणे, म्हणून मावशी येत नाही. नाही तर आम्ही तिकडे गेलतो लय आठ दहा दिवस मोडले म्हटलं तिकडे आमचे साजरे, लय मस्त फिरलो. आलता मला राजूचा फोन, पण ठाक ते माझ्या सुनीचं की नाही जरासं हेच होतं, म्हणजे तिचं काय झालं इनक नाही पोरी आजकालच्या ऐकत नाहीत ना. हे पाय दोयनाचं पोतलं काढलं अन धसकन उचललं आणि मग बाईनी अंगावरच जाय. मग आम्हीच तर म्हणून बाई आता किती दिवसानं तर राहिलो, तर माय ते दवाखाना केला डॉक्टर म्हणे मग असं तसं, मग जीवाली आपल्याला वाटते ना तसं झाले कसं आपण काय जा माय, म्हणून मी त्याला म्हणू की बाबा मी काय येत नाही तुम्ही जा ना. सांगे मरे राजूची आई सांगे आमच्या येईन बाई सांगत. आता संध्याकाळी ganpati च्या आरतीला जाऊ म्हटलं, आमचा ganpati बसेल आहे ना. हो जाऊ ना माय बाई, मला काय घोर आहे. हो राजूची आत्याई हाय माहित ती गेले तर आता मी तसेच घरून आली, त्याच्या घरी ganpati बसेल आहे. आज उठला असेल बारसले उठवतो म्हणत ते, बारसले उठते त्याच्या गावातले ganpati. हो ना आमचे अनंत चतुर्दशीलाच उठवतात, मा मायरा ती बारसच्या दिवशीच उठतात ganpati. हो समजा गावातले ganpati बारसलेच उठतात, मोठे सार्वजनिक घरगुती सगळे बारसले, पण आमच्या गावात अति अनंत चतुर्दशीच्याच दिवशी उठवतात. आई चहात गुळ टाकू का साखर? हा गुळाचा कर ना, है ना बाई गुळाचा घेता ना? हो अशी तू गुळाचा कर साजरा आणि इलायचीची पावडर टाकजो. लय दिसाना यायला का चक गेल्या तर जशी चाटत दिल ती. नाही उभे आता घरी गेलं गे मा हेच होती, आताच तर याद आली तर म्हटलं नाही येतो. मासूना तशा साजऱ्या राहून राहिल्या मस्त. पहिले पहिले लय डोक्षाले काव लावला त्यानं मला, तुम्हाला तर चांगलं होतं मी, पण आता त्याचं त्यालाच काय देव पावला काय सांगा माय, त्याच्या त्यात साजरा राहून राहिला म्हटलं फार सुद्धा माय बाई.
कोण आलं?
अहो मावशी आली, तुझा मावशी.
अरे हो का, मावशी आल्या का? अरे मावशी.
<laughs> आई माय जावाई बा या ना बसा.
नाही मी आता चालू हात पाय धुतो, आता तिने सांगितलं मावशी आल्या. काय म्हणते तब्येत गिब्येत?
सगळं चांगलं आहे. हो <laughs> याद आलती पोरीची नाताची म्हणून आली बापा भेटीले.
अरे काही गोष्ट काय बा, हा, चांगलं आहे ना? बरं बरं मी येतो, हात पाय धुतो, सध्याच आलो मी, तुमचा आवाज आला म्हणून आलो. सोबत कोणी आलं का?
नाही <laughs> दिलं मला पोरायने एसटीत बसून आली मी एकलीच.
बरं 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 शिटू चहा कुरेली का? माझाही करतो.
अरे दिनू तो मंगेश आलता रे तुले भला आले.
हो मी जा- चहा घेतो आणि जातोच त्याच्या घरी. ते गणपतीसाठीच बोलण्यासाठी आला असेल तो, आता विसर्जनाची तयारी त्याच्यासाठी आला असेल. मी जातो त्याच्या तिकडे. अरे मंगेश, अरे आला का? मी आलतो तो घरी, तू आला नव्हता. हो मी सध्या आलो, मला आईनच सांगितलं मंगेश आलता म्हणून मी तोच घराच्या इकडे चाललो होतो. हा बरं, म्या काय म्हटलं ते आता म्हटलं गणपती विसर्जनासाठी बँड कोणाचा सांगतो कसं काय तेच विचारायला चालतो मी खरं तर. अरे ते का मग तू ठरव ना, तू मलाच ना ते गुलाब बँड वाले ते सांगू होतो ते सांग ना मग तू. हा मी तेच म्हटलं, मला एकदा शेवटचं याच्या संग बोलून घ्या, यानं कोणाला सांगितलं का काय, मग अं, सांगून देतो. मग लावू का मग त्याला फोन? हो हो मग काय ना, तुला कालच तर म्हटलं होतं का तू सांगून दे म्हणून. हो खरं मग ते काय झालं रे ते सभागृहाचं तू हाल सारखं बांधतो म्हणून ते काय झालं मग? आज सांग त्याला का कॉन्ट्रॅक्ट? हो ते मला मित्र आहे त्याच्याच ओळखीतला आहे एक जण, अं, ठाकरे आहे, त्या ठाकरेलाच दिला कॉन्ट्रॅक्ट तो, म्हणजे त्याच्या तोच आणि आता माल गेल सगळं पण त्यालाच किती लोक सांगितलं रे बजेट? मी त्याला गोष्ट सांगितलं, मी म्हटलं मी म्हटलं दिली गणपती वर्गणी एक लाख एक हजार एक रुपया, <laughs> एकशे एक रुपया समजा, तू तेवढ्यात बसू. तो हाशे म्हणे जर स- दहा पंधरा हजार पुढे मागे करता म्हणे भाऊ. मी म्हटलं त्याच्या उपर नाही करणार, दहा पंधरा म्हणशील ना दहा पंधराच करीन, तू जर म्हणशील की एक लाख पंच्याहत्तर लागला नसा लागला ते नाही जमणार म्हटलं गड्या. मी गोष्टच बोललो. अरे दिनू हे पाय तुला सांगतो अंदरून, <laughs> हे पाय जरासं चांगलंच कर हा, वरचे जर एकवीस बावीस हजार लागली तर मी देऊन देईन ना, म्हणजे हा फक्त गवगाव नको करू, तुला तर माहित आहे माझ्या घरी काम कसं आहे तर. हा मग तसं म्हणतो का मग स्पष्ट सांग ना मला कसं राहते, बोल्या बोलणं अलग आणि करणं अलग कसं राहते बाबू. मग तू स्पष्ट बोलशील नाही तर मग वेळेवर म्हणजे मी स्पष्टच बोलतो, मागं कसं आहे, बजेट ठरलेलं असते हा, अन त्यानुसार आहे आपलं. नाही नाही तू जास्त टेन्शन नको घेऊ, फक्त फक्त तुला समजलं ना, मा घरी नको येऊ दुकानावर, म्हणजे मा बाबाली माहीत झालं चालते, मायला नाही माहीत झालं पाहिजे. ते कसं आहे तुला तर माहित आहे तिचं काम, मग लय लावते ते लांबन. हा मला काही लय मोठा नाही रे बा, मी एकवीस बावीस हजाराचा वर बदल देणार नाही, एवढे एवढे लावीन समजा. आता तो आला ना ध्यानात समजा, आता तू बांधशील तर पाईप फिटिंग लागतातच पंचवीस हजार, तर पाईप फिटिंग मी करीन समजा, किंवा मग लाईन घ्यायसाठी असं वीस बावीस हजार म्हण का पंचवीस हजार धरून ठेव माय, हा पंचवीस हजार धरून ठेव बदलला खर्च मला, अन तसं तसं सुरू कर काम. मग तर फार चांगलं का? हो फार चांगलं. गावातही एक दोन हजार संग बोललो जसं तर ते मत मग तो बांधून राहिला तर मग आपणही त्यात काही फुल नाही फुलाची पाकळी काही ना काही देऊ शकतो असं म्हटलं, पण अजून तर काही कोणा दिलं नाही. गावातले कुठे देतात रे बा ते मग गणपतीला वर्गणी दिली आम्ही, बरोबर आहे ना रे. आता हे आपण स्वइच्छेनं करून राहिलो, यात गावकऱ्याला नाही मागू शकत ना, म्हणून मी कोणासंगत बोललो नाही बा. मी म्हटलं बा माझ्या इच्छेनं मी करून राहिलो आणि एक लाख रुपये फालतूचे असे इकडे तिकडे कमावल्यापेक्षा हे बांधलं का कसं कायमच होते ना, आहे की नाही? मग जसं कायमच होते ना एक वस्तूच आपण बांधली बा, हॉल जरी बांधला तरी अं, सार्वजनिक कार्यक्रमासाठी म्हण, आता गणपतीचाच भंडारा डायरेक्ट तीच स्वयंपाकन तर तीच जेवण, काय कोणाच्या दारात करा कोणाच्या कोठा स्वयंपाक करा, रोडवर पंक्ता बसवा, काही गरजच नाही. तर तीच स्वयंपाकन लागे तर तीच लागे जेवण, म्हणजे एक हे होऊन जाते ना. नाही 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 हे तर लय परफेक्ट झालं मस्त. हो बरं मग मी त्या बँडवाल्याला सांगून देतो. हा, आणि ट्रॅक्टरचं कसं? ट्रॅक्टर तो आला रिकामा नाही काय? तुम्हाला घेणं टालीत तर टाकल्या ganpati, ट्रॅक्टरचं काय नाही करतो. नाही तुला ट्रिप असेल काही तर राहू दे का बरं, कोणाला सांग तसं काही नाही. नाही तो जगदीश म्हणे की ते छोटा हाती सांगून हे करू, मी काय बोललो नाही बा. म्या म्हणलं मा ट्रॅक्टर आपण काय म्हणा. तो तो म्हणे नाही नाही छोटा हाती सांगू ते असं करू ते तसं करू. अरे बा त्या जगदीशच्या नादी नको लागू, आता दिसला मला तो कुपाटीत पडेल आहे, पंग लागेल. काही नादी लागतं का कोणाची? तू म्हणे मी सांगतो ganpati उठवेलो की तू सांगणार नाही, बघतार काय करशील? तो आला ट्रॅक्टर तू तयार ठेव, आपण दरवर्षी तो ट्रालीतच नेतो ना, मग काय घोरायले का? हा जगदीशले ओले लावून दे, त्याच्या कुठे नादी लागतं? नाही तो म्हणे मग मी बुकच राहिलो बा, म्हणून म्हटलं काय सार्वजनिक काम राहते, सगळ्यांना वर्गणी दिले काय आपण पुढे पुढे करा. तर वर्गण्या सबंध देतात पण करा काही लोकांनाच लागत असती. हा ते त्याचे होले होला फक्त तू त्या ट्रॅक्टर तयार ठेव दुसरा, आणि त्यानं आणला छोटा हाती तर मग त्याच्या हात छोट्या हातीत नेऊ ganpati काय करा लागते? हा तर तू कुकडे ट्राली कोणाला ट्रिपली गिपली देशील आणि तो आणणार नाही, मग तर आपली फजेती. नाही नाही मला काही ट्रिप गिपचं काही नाही भाडं गिळं, मा ट्रॅक्टर घरीच आहे. बरं चालते मग. बरं ते आचार्याचं काय केलं? ते आचार्य सांगले का कसं काय आहे तर? हा ते मा भरोसा नको ठेवू, तुला जेवढं जेवढं झपावते ना तू तेवढं तेवढं कर, असं नको समजू की बा याला विचारू दे त्याला विचारू दे. काही कोणाला विचारायला लागत नाही. वर्गणी दिली शेवटी मंडळाला सगळं करावं लागतं, वर्गणी सगळे देतात, मग स्वयंपाक करू गेले ते का कोणी? हा जे आले ना सगळेजण, मग आपलं काम आपल्याला करावं लागेल ना गड्या. तू वर्गणी हे आपले काय म्हणतात ते आचारी पाहून ठेव, कसं काय आहे ते सगळं. नाही नाही ते झालं सगळं, त्याचं काय राहिलं बे बस. आणि सकाळी जेवण संध्याकाळी ganpati उठते, टेन्शन नाही एकाच दिवशी.
दादा जोरात जोरात वाजायला लावलं जोरात जरा.
बस झालं रे, का एकाच जागी नाचता का रे? बाकीचे कुठे गेले रे तुम्ही? इन मिन दोघं जण आहे का? ते पाणी प्यायले गेले, पाणी प्यायले. दादा दादा हा ते ganpati ते गाणं लावलं ते दुसरं वालं दुसरं वालं. अबे हे किसने काय घातलं पाहिजे लक्षात ते?
नाही ते जत्रेतून आलेलं आहे. हो. आपले केस आहेत ते केस. ये ना, ये ना, दिनू दादा, मंगी दादा, ये ना, ये ना, ये ना, तुम्ही नाच ना.
नाही नाही नाचा नाचा तुम्ही नाचा, तुम्ही थकले की मग लागेल ना कोण ना कोण नाचेले. हा तेच नाचतं सगळे आता, चला ना गावातून फिरतं झालं पाहिजे आपलं.
हो हो ते बरोबर आहे. तुम्ही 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 थांबा थांबा. ते गाणे वाजवायला लावते. ततळंग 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 ते वाजायला लावलं, मी बारीक बारीक नाचतो ना. अ भाऊ, ते बारीक वाला लाव, बारीक
<laughs> मस्त मस्त, ते ट्रॅक्टरवर नको सोडू, खाली उतर.
बारीक कसा नाचतो मी बारीक.
अरे पोरं, हे रस्त्याला जात त्याला प्रसादाचं मोदक वाट जा रे, माय मोदक वाटला जातात मग.
अरे बापा रे, ganpati बाप्पा पावला ठोकलोच होतो. दाखव दाखव शांताई, मी वाटतो मी वाटतो. पहिले मलेच खाऊ दे. होय होय, सरताच्या बाजूला होय, मी आणतो तुम्ही वाजवा, तुम्ही थांबू नका. हा, बारीक. हा, सुरू द्या, चल द्या, चल द्या. दे, दे, दे मोठी, मी वाटतो.
वाट जो, नाही तर खातच बसशील. वाट जो सगळ्याले येईले दे, वाजवणार येले दे सगळ्याले.
नाही वाटतो ना, दे ना, दे ना. घ्या हो भाऊ, घ्या.
<laughs> ganpati बाप्पा चालला बापा, आमच्या गावातली इळा पिळा दुःख दारिद्र्य सगळं घेऊन जाय, सुख शांती नांदू द्या आमच्या गावात, सगळ्याच्या सदिच्छा पूर्ण होऊ द्या.